नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंत्री chhagan bhujbal यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसी समाजाचा एल्गार महामोर्चा हा खरं तर निघणार होता, पण तो काही काळासाठी, अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलेला आहे. मुद्दा हा नाही आहे, पण मुद्दा या एल्गार महामोर्चाच्या निमित्ताने एक चर्चा सुरू झाली. त्याचे जे बॅनर लागलेले होते, या बॅनरवर मंत्री chhagan bhujbal, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांचे फोटो होते, बावनकुळेंचे फोटो होते, पण एका व्यक्तीचा फोटो नव्हता जो ओबीसी समाजासाठी ज्यांनी अनेक वाद आपल्या अंगावर ओढवून घेतले, ते म्हणजे लक्ष्मण हाके. या लक्ष्मण हाकेंचा फोटो कुठल्याही बॅनरवर नव्हता किंवा या एल्गार महामोर्चाचे सदस्य म्हणून सुद्धा लक्ष्मण हाके यांचं नाव नव्हतं. किंवा हा जर महामोर्चा निघाला असता किंवा आता तो रद्द झाला आहे, पण तरीही लक्ष्मण हाकेंना याचं साधं निमंत्रण सुद्धा देण्यात आलं नव्हतं. एकूण याच्यावरनं ही चर्चा सुरू झाली की लक्ष्मण हाकेंना साईडलाईन केलं जातंय का, लक्ष्मण हाकेंना जाणीवपूर्वक या सगळ्यातनं वगळलं जातंय का, लक्ष्मण हाकेंचा अभिमन्यू झालाय का? आणि या सगळ्याला दुजोरा देणारी लक्ष्मण हाकेंची नुकतीच एक एक्स पोस्ट जी आहे ही पोस्ट आली आणि त्याची चर्चा सुरू झाली. ही पोस्टवर त्यांनी असं लिहिलेलं आहे की माझा अभिमन्यू केला जातोय आणि त्यांनी एका वाहिनीला जी मुलाखत दिली या मुलाखतीमध्ये ते असंही म्हणाले की विरोधक तर माझ्यावर वार करतातच आहेत, पण आपलीच माणसं माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसतायत. आणि त्यामुळे हा प्रश्न पडतो की लक्ष्मण हाके जे कालपर्यंत आपण बघितलं त्यांनी मराठा समाजाला अंगावर घेतलं, त्यांनी अनेक विधानं केली, अनेकांचे वाईटपणे त्यांनी घेतले, आणि तरीही मग लक्ष्मण हाकेंचा अभिमन्यू का होतोय हे बघण्याचा प्रयत्न आपण खरं तर या व्हिडिओमधनं करणार आहोत. तुम्हाला माझे जर मुद्दे या व्हिडिओतले पटले, आवडले तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला वेगळे काही तुमचे मुद्दे असतील तर तेही कळवा. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा जर आत्तापर्यंत ते केलं नसेल, आणि व्हिडिओ आवडला तर तो शेअरसुद्धा करा. तर मुद्दा असा आहे की लक्ष्मण हाकेंना त्यांचा अभिमन्यू होतोय का? जर तो अभिमन्यू होत असेल तर तो कोण करताय आणि का करताय? एक लक्षात घ्या, टाळी एका हाताने वाजत नाही. म्हणजेच जर काही या त्यांचा अभिमन्यू होण्यामध्ये जर काही इतर कारणं असतील तर त्याचप्रमाणे लक्ष्मण हाकेंच्या देखील काही चुका आहेत का, काही चुका घडलेल्या आहेत का की ज्यामुळे त्यांना साईड ट्रॅक करण्यात येत आहे की किंवा ज्यामुळे ते एका चक्रव्यूहामध्ये अडकत चाललेले आहेत आणि त्यांचा अभिमन्यू होतोय, हे सगळं आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आपण म्हणूयात किंवा अगदी देशभराचा सगळा जरी आपण विचार केला, या समाजामध्ये दोन प्रकारचे वर्ग आहेत, एक प्रस्थापित आणि एक विस्थापित. आता प्रस्थापित वर्ग जो आहे, प्रस्थापित म्हणजे काय की माझ्या समाजातनं मी वर आलेलो आहे आणि आता माझी एक हुकूमत त्या समाजावर चालते, मग माझ्यानंतर माझा मुलगा, माझी मुलगी, माझे नातेवाईक अशी एक सगळी रांग त्या समाजावर नेतृत्व करत जाते आणि त्यालाच आपण म्हणतो की हे सगळं प्रस्थापित नेतृत्व आहे. आणि म्हणून जर तुम्ही बघितलं तर आत्ताच्या या महामोर्चाच्या बॅनरवर सुद्धा तुम्हाला जे चेहरे दिसतात ते कोणाचे दिसतात, तर ते छगन भुजबळांचं आहे, पंकजा मुंडेंचं आहे, धनंजय मुंडेंचं आहे, बावनकुळेंचं आहे, गोपीचंद पडळकरांचं आहे, अगदी विजय वडेट्टीवारांचं आहे. जे जे म्हणून एक ओबीसी नेते म्हणून आपल्याला मानतात, म्हणतात, ह्या सगळ्यांचे चेहरे हे तिथे आहेत. आता मग त्याच्यामधले लक्ष्मण हाके का नाही, तर या सगळ्यांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा हे एक प्रस्थापित नेतृत्व आहे, एक प्रस्थापित नेते आहेत. मग ते प्रस्थापितांचे अर्थ म्हणजे अगदी त्याची फोडच करून जर तुम्हाला सांगायचं झालं तर छगन भुजबळ असतील, मग त्यांच्यानंतर समीर भुजबळ आहेत, तिकडे आपण बघितलं तर पंकजा मुंडेंचा चेहरा आपल्याला आपण बघतोय, पण गोपीनाथ मुंडेंपासून एक ओबीसी नेतृत्व गोपीनाथ मुंडेंनी उभं केलं. अर्थात गोपीनाथ मुंडे हे जरी प्रस्थापितांमध्ये जरी नाव आपण घेत असलो तरी गोपीनाथ मुंडेंचा एक वेगळा कार्य करण्याचा भाग आहे, त्यांचं काम वेगळ्या पद्धतीचं होतं, त्याचीही आपण चर्चा करणार आहोत. पण त्या अनुषंगाने येणारं पंकजा मुंडे हे नाव, धनंजय मुंडे हे नाव, विजय वडेट्टीवार यांचं नाव, गोपीचंद पडळकरांचं नाव, या सगळ्या मंडळींमध्ये लक्ष्मण हाके बसत नाहीत. एक लक्षात घ्या, लक्ष्मण हाके हे एक संघर्षातनं, धनगर समाजातल्या संघर्षातनं तयार झालेलं एक नेतृत्व आहे, जे ओबीसीचा एक नेता बनू पाहत आहे, ओबीसीचा एक चेहरा बनू पाहत आहे. पण या सगळ्या प्रस्थापितांच्या पुढे जर आपण त्यांचा विचार केला तर ते विस्थापित आहेत आणि त्यामुळे इतक्या सहजतेनं त्यांना आपल्यामध्ये सामावून घेण्याची जी एक मानसिकता या समाजामध्ये, या देशामध्ये, जे मी तुम्हाला म्हटलं प्रस्थापित आणि विस्थापित असे जे दोन गट, दोन वर्ग आपल्याला सातत्याने बघायला मिळालेले आहेत, त्यातला हा एक संघर्ष आहे. आता एक लक्षात घ्या, प्रस्थापित जर आपण विचार केला तर हे प्रस्थापित छान पद्धतीने जे लोणी असतं हे लोणी खात असतात आणि विस्थापितांच्या लोणी खात असतात म्हणजे कसं तुम्हाला अगदी तेही सांगतो, म्हणजे आपण जर एक सिम्बॉलिकल म्हणून उदाहरण घेतलं तर कप कप आणि बशी, यातला कप म्हणजे प्रस्थापित आहे आणि बशी म्हणजे विस्थापितांची. असं जर का आपण एक समजलं, या कपामध्ये तुम्ही जे काही ओतता हा कप भरसपर्यंत ओतता, तो कप भरल्यानंतर जरी आपण ओतत राहिलो तर काय होईल, ते बशीमध्ये सांडेल. पण प्रस्थापित जे आहेत ते तसं करत नाहीत. एक कप भरला की त्या जागी दुसरा कप आणून ठेवला जातो. म्हणजे माझं झालं की माझा मुलगा तिथे येईल, माझ्या मुलाचं झालं की माझी सून येईल, तेही माझं कुटुंब संपलं की माझे नातेवाईक येतील. अशा पद्धतीने कप बदलत जातात. पण तो जो चहा आहे किंवा ते जे काही द्रव्य आहे ते बशीमध्ये सांडू दिलं जात नाही, कारण ती विस्थापित आहे. त्यांच्यापर्यंत पोचतं. विस्थापितांचा वापर कुठे करायचा, तर विस्थापितांचा वापर जेव्हा आंदोलनं होतात, मोर्चे होतात, रस्त्यावर उतरण्याची वेळ येते तेव्हा विस्थापितांना पुढे करायचं, त्यांच्या माध्यमातनं रस्त्यावरची लढाई लढायची. आणि पुन्हा प्रस्थापित जे असतात ते आपलं छान लोणी खाण्यामध्ये मग्न असतात. मग ते हरेक प्रकारची लोणी किंवा जे काही त्यातला माल आहे तो सगळा ते बरोबर प्रस्थापित करत असतात. हा त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे जो आपल्याला लक्ष्मण हाकेंच्या बाबतीमध्ये बघायला मिळतो. म्हणून प्रस्थापित आणि विस्थापिताचं मी एक तुम्हाला उदाहरण दिलं. आता त्याच्यातनं लक्ष्मण हाके स्वतःला सिद्ध करू पाहतायत, स्वतःला एक ओबीसी चेहरा बनवू पाहतायत. पण हे सगळं होत असताना जेव्हा मला एखाद्या समाजाचा नेता बनायचंय, मला त्या समाजाचा चेहरा बनायचंय, तेव्हा तुम्हाला एक सांगतो, ही गोष्ट इतकी सोपी नसते. खूप त्याच्यासाठी आयुष्यामध्ये तुम्हाला काही तडजोडी कराव्या लागतात, काही गोष्टींचं मनावर दगड ठेवून काम करावं लागतं, काही गोष्टी आपल्याला हव्या असल्या तरी त्या साराव्या लागतात, नाकाराव्या लागतात. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या समाजातलं एक होऊन तुम्हाला राहावं लागतं. आणि आता जर का आपण लक्ष्मण हाकेंच्या बाबतीमध्ये घडलेल्या चुकांचा जर का विचार केला की लक्ष्मण हाकेंचा अभिमन्यू का होतोय, त्याला जबाबदार स्वतः लक्ष्मण हाके आहे. ते का आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ओबीसी समाजाचा चेहरा ते बनू पाहतायत त्यातला जो सगळा एक मायक्रो ओबीसी आहे, मायक्रो लेवलवरचा जो एक सगळा गट आहे, समूह आहे, हा समूह लक्ष्मण हाकेंवर विश्वास ठेवायला तयार नाहीये. थोडक्यात लक्ष्मण हाके त्यांचा विश्वास संपादन करू शकलेले नाहीये. का नाही आहेत? लक्ष्मण हाके तळागाळातनंच आलेले आहेत, त्यांनी संघर्ष केलेला आहे. आज धनगर समाजातनं त्यांचं नेतृत्व येतं आणि अत्यंत संघर्षातनंच ते स्वतःला पुढे रेटत आलेले आहेत. मग तरीही असं का घडतंय किंवा असं का घडलं की हा जो मायक्रो लेवलवरचा ओबीसी आहे, जो गट आहे, जो समूह आहे, तो लक्ष्मण हाकेंवर विश्वास का नाही ठेवत आहे? तर त्याला काही कारणं आहेत आणि जी कारणं हळूहळू जेव्हा पुढे, एक तर लक्षात घ्या, तुम्ही काहीतरी तुम्हाला मिळवायचं आहे, हा जेव्हा एक तुमच्या मनामध्ये, मेंदूमध्ये, बुद्धीमध्ये जेव्हा तो एक भाग असतो जो तुमचा लपून राहत नाही आणि तो जर समाजाला जाणवला तर समाजाला हे कळतं की अरे नाही, हा समाजासाठी नाही, हा स्वतःच्या उद्धारासाठी या समाजाचा वापर करतोय. लक्ष्मण हाकेंची राजकीय मनीषा जी आहे ती लपून राहिलेली नाही आहे. मग त्यांना कुठल्या तरी महामंडळावर, त्यांना राजकारणामध्ये कुठेतरी एंट्री मारायची आहे आणि ही त्यांची धडपड किंवा ही त्यांची वक्तव्य सुद्धा त्यांनी अनेकदा बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे राजकारणामध्ये येण्याचा जो काही त्यांचा मनसुबा आहे तो लपून राहिला नाही. आणि इथेच समाज म्हणतो की तुम्हाला केवळ आमचा वापर करायचा आहे, तुमची राजकीय पोळी भाजायची आहे, तुम्हाला राजकारणामध्ये जायचंय, म्हणून आता हा ओबीसी चेहरा तुम्हाला धारण करायचा आहे. हे एक त्यातलं प्रमुख कारण आहे की तो विश्वास जो आहे तो संपादन होत नाही. एक लक्षात घ्या, एखाद्या समूहामध्ये जेव्हा आपल्याला आपण नेतृत्व करतो ना, त्या समूहामध्ये आपल्याला जावं लागतं, त्यांच्या बरोबरीनं आपल्याला राहावं लागतं, त्यांची सुखदुःख ही जवळनं अनुभवावी लागतात, त्यांच्या सुखदुःखामध्ये आपल्याला मिसळावं लागतं आणि या सगळ्याबरोबर मग त्या समूहाचं एक नेतृत्व, मग त्या समूहावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आपल्याला उभं राहावं लागतं. हे सगळं केल्यानंतर एक चेहरा हळूहळू तयार होतो. पण जर तुम्ही ती घाई केली, जर तुमच्या मागे काहीतरी याच्यातनं आपल्याला या सगळ्याच्या आडून मिळवायचं आहे, हा वास जेव्हा येऊ लागतो तेव्हा समाज तुमच्यावर सहजासहजी विश्वास ठेवत नाही. आपण असं म्हणतो खरं की समाजाला काही कळत नाही, समाज खूप हुशार असतो, तो मतदान करताना सुद्धा अत्यंत अक्कल हुशारीनंच मतदान करत असतो. आपल्याला वाटतं की यांनी पैसे घेतले, त्यांनी पैसे घेतले, असं काही नसतं. एक वेळ पैसे घेतीलही, पण मतदान कोणाला करायचं हे भान समाजातल्या प्रत्येक घटकाला आहे. म्हणून समाजाला गृहीत धरून चालत नाही असं आपण कायम म्हणतो. हा त्यातला एक भाग आहे. दुसरं, आत्ताच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं लक्ष्मण हाकेंच्या बाबतीमध्ये त्यांची काही विधानं, त्यांचे काही फोटो, त्यांनी केलेल्या काही कृती ही सगळी समोर येताना बघायला मिळते. आणि ते त्यातलं एक त्यांचे काही फोटो आले दारू पितानाचे. आता एक लक्षात घ्या की लक्ष्मण हाके ज्या समाजाचं, ओबीसी समाजाचं नेतृत्व करतायत, त्या समाजामधला समाज जो आहे तो काही दारू पित नाही का? पितो ना. तो तर कष्टकरी समाज आहे. खूप कष्ट केल्यानंतर त्याला आपलं मन, आपलं तन धन सगळं शांत करण्यासाठी दारू पाहिजे. पण त्या समाजाला हे पटत नाही की माझ्या समाजाचं नेतृत्व करणारा जो लीडर आहे तो दारू पितोय. आणि लक्ष्मण हाकेंचे दारू पितानाचे काही फोटो हे व्हायरल झाले.
आणि हे समाज कदापिही मान्य करत नाही. आम्ही पितो, हो आम्ही पिणार, पण आमच्या नेतृत्वाने ते केलेलं आम्हाला सहन होणार नाही, कारण मग त्याच्यामध्ये ती प्युअरिटी येत नाही आणि हे समाज जाणून असतो. ही एक त्यातला सगळ्यात मोठा भाग म्हणून आपण बघितलं. त्यानंतर आपण कोणत्याही हत्येचं समर्थन कधीच करू शकत नाही, करणारही नाही आणि कोणताही समाज ते करत नाही. आज बीडमध्ये ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड यांच्या बाबतीत, आज वाल्मिक कराड अटकेत आहेत, त्यांच्यावर आता टांगती तलवार आहे सगळी, पण हत्येचा सगळ्यात मोठा आरोप वाल्मिक कराडांवर आहे आणि वाल्मिक कराडांच्या बरोबर लक्ष्मण हाके हे जेवतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून. हा जेव्हा फोटो व्हायरल होतो तेव्हा समाजाला हे चालत नाही. मग ज्या समाजातनं लक्ष्मण हाके येतात त्यांनाही त्या समाजालाही चालत नाही आणि ज्या समाजाचा तुम्ही चेहरा बनू पाहताय ते सुद्धा तुम्हाला माफ करत नाहीत. आणि त्यामुळे आपण कोणती कृती करतोय, आपण कुणाबरोबर जातोय, आपण काय करतोय याचं भान हे त्या नेतृत्वाला असायलाच लागतं. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की एखाद्या समूहाचा नेता बनणं हे सोपं नसतं. एक लक्षात घ्या की लक्ष्मण हाके सतत म्हणतात मी शिक्षित आहे, मी प्रोफेसर आहे, अगदी मान्य आहे, पण एक लक्षात घ्या, तुम्ही शिक्षित आहात का अशिक्षित आहात? संविधानामध्ये असं कुठेही काही सांगितलेलं नाहीये की एखाद्या समाजाचं नेतृत्व तुम्ही करताना तुम्ही शिक्षितच असलं पाहिजे, असं संविधान सांगत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये काय सांगितलं हे मी तुम्हाला सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो प्रशासन चालवतो ना, जो प्रशासक आहे ना, तो शिक्षित पाहिजे, त्याला सगळ्या गोष्टींचं ज्ञान पाहिजे, त्याला कायद्याचं ज्ञान पाहिजे. पण जो एखाद्या समाजाचा नेता बनतो ना, त्या नेत्यांनी समाजाच्या तळागाळात उतरून काम केलेलं असतं, त्यामुळे त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचं कायद्यामध्ये रूपांतर करण्याचं काम प्रशासक करतो, म्हणून तो शिक्षित पाहिजे. तो नेता शिक्षित आहे का अशिक्षित आहे, कारण त्यांनी तळागाळात उतरून त्या समाजाची दुःख, त्या समाजाच्या वेदना, त्या समाजाच्या भावना या आत्मसात केल्या आहेत, तो त्यांच्याबरोबर राहिला आहे, त्यांचा होऊन राहिला आहे आणि त्यामुळे तो त्यांचं नेतृत्व करतोय. त्या नेतृत्वाला शिक्षित आणि अशिक्षित असं लेबल तुम्ही लावू शकत नाही. मग लक्ष्मण हाके जेव्हा डंका पिटवतात की मी शिक्षित आहे, मी प्रोफेसर राहिलेलो आहे, या गोष्टीला काही अर्थ उरत नाही. तुम्ही कितीही प्रोफेसरगिरी करत असलात तरी मग याचं भान तुम्हाला, ज्या गोष्टी तुम्ही करत आलात त्याचं भान तुम्हाला उरलं पाहिजे होतं. आपण दारू प्यायला पाहिजे का जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं नेतृत्व करतो? आज माझ्या कृतीमुळे माझ्या समाजामध्ये काय मेसेज जाईल याचं भान तुम्हाला पाहिजे होतं. मग आता तुम्ही बुद्धी घाण टाकलीत का, हा प्रश्न निर्माण होतो. तुम्ही फोनपेवर पैसे मागता, तुम्ही कॅश पैसे मागता, तुम्ही म्हणताय की लोक समूहासाठी समाजासाठी ही पैशांची उभारणी होतीये, लोकांना कळत नाही का? हे नेतृत्व पैसे मागतंय, हे कॅश घेतंय, फोनपेवर पैसे मागताय. म्हणून म्हणलं कुठलीही कृती जी आहे ना, या कृतीकडे आपण जी कृती करतो या कृतीकडे अत्यंत बारकाईनं बघावं लागतं. इथं अशिक्षित आणि शिक्षित, मग शिक्षित असून काय उपयोग झाला? लक्ष्मण हाकेंचा शिक्षित असून काय उपयोग झाला? आपण वाल्मिक कराडांबरोबर बसतोय हे लक्ष्मण हाकेंना कळलं नाही का? आपण दारू पितोय हे लक्ष्मण हाकेंना कळलं नाही का? आपण पैसा मागतोय हे लक्ष्मण हाकेंना कळलं नाही का? असे नेते, असे लीडर तयार होत नसतात, हेच तुम्हाला समाज दाखवून देत असतो. आणि त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे आज ज्या ओबीसीचा चेहरा लक्ष्मण हाके बनू पाहतायत, ज्या ज्योतिबा फुले, महात्मा फुले यांची नावं तुम्ही घेता, त्या ज्योतिबा फुले, महात्मा फुले यांनी समतेचा संदेश दिला आहे आणि या तुम्ही समतेच्या संदेशला पार पायाखाली तुडवलेला आहे. तुम्ही परवाच विधान केलं लक्ष्मण हाके की तुम्ही मराठा समाजाला अंगावर घेताना, तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला डिवसताना त्यांना मिळालेला जो काही आरक्षणाचा भाग आहे, हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट, त्याचा जो GR निघाला त्याला विरोध करताना तुम्ही एक विधान केलं, आमच्याकडची 4-11 मुलं तयार आहेत, द्या तुमच्या मुली पाठवून, लग्न लावतो. जर तुम्ही महात्मा फुलेंचं नाव घेताना, समतेचा विचार मांडताना लक्ष्मण हाके बोलताना हे भान ठेवायला पाहिजे होतं. तुम्ही जर प्रोफेसर असाल, तुम्ही जर शिक्षित असाल तर तुमच्याकडनं हे विधान यायला पाहिजे होतं की चला आमची 4 मुलं तयार आहेत तुमच्या मुलीशी लग्न करायला, चला तुमची 4 मुलं तयार करा आमच्या मुलींशी लग्न करायला. रोटी रोटी बेटी व्यवहार यालाच तर म्हणतात ना. याचा सोयीस्कर विसर तुम्हाला पडला म्हणजे याच्यातनं तुमची पुरुष सत्ताक मानसिकता जी आहे ना ती दिसून आली. आणि समाज हे सगळं पाहत असतो. समाज हेच म्हणतो की तुम्ही जातीयवाद किती करता आहात. लक्ष्मण हाके, आज तुम्ही ज्या धनगर समाजातनं येता, तुम्ही द्याल का हो धनगर समाजाची एखादी तुमची मुलगी तुम्ही वंजारी समाजाकडे द्याल का? वंजारी समाजाची मुलगी तुम्ही धनगर समाजाकडे करून घ्याल का? आज chhagan bhujbal तरी करून घेतील का? आज ते माळी समाजाचं नेतृत्वातनं येतात, ते कुठल्या समाजाच्या मुलीचं ॲक्सेप्ट करतील का? असं होत नसतं.
म्हणून इथे मी जे मगाशी म्हणलं ना, गोपीनाथ मुंडे जे नाव आपण घेतलं, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे एक ओबीसी चेहरा होते, पण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी छगन भुजबळ हेच ओबीसींचे नेते आहेत हे त्यांनी ठामपणाने सांगितलं. कारण गोपीनाथ मुंडे यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, ते कायम तळागाळातल्या समाजात राहून ते आपल्या कार्यपद्धतीवर काम करत राहिले, जात म्हणून त्यांनी बघितली नाही आणि म्हणून त्यांनी सहजतेने छगन भुजबळांच्या ओबीसी नेतृत्वाचा स्वीकार केला, जो स्वीकार करायला लक्ष्मण हाके तुम्हाला जड गेलं. आणि म्हणून तुमची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, ज्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्ही जातीयतेचा उल्लेख केला. तुम्ही असं म्हणालात की माळ्याकडचं नेतृत्व आता धनगराकडे येतंय म्हणून भुजबळाच्या पोटामध्ये दुखतंय. हा जातीयवाद जो तुमच्या डोक्यामध्ये भरलेला आहे तो समाजाने ऐकला आणि समाजाला हेच नको आहे. नेतृत्व करताना आपला नेता, आपला लीडर कसा पाहिजे, जो कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता आपल्या समूहाला न्याय मिळवून देईल, हे नेतृत्व पाहिजे. आज म्हणून लक्ष्मण हाके जे तुमच्या बाबतीमध्ये जे घडतंय ते त्यामुळे घडतंय. तुम्ही जरांगे पाटलांवर अत्यंत बोलता, पण जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये जर विचार कर, आज तुमच्या बाबतीमध्ये या चार गोष्टी ठळकपणाने समोर आल्या, काय उत्तर द्याल याचं? जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये त्यांनी एवढं आंदोलन लावून धरलं, अनेकांनी अनेक प्रयत्न केले, पण ना जरांगे पाटील कुठे दारू पिताना आढळले, ना कुठे पैसा मागताना आढळले, ना कोणाशी गुप्त बैठकी त्यांनी केल्या की जिथे तुम्हाला त्यांचं नाव घ्यायला जागा राहील. म्हणून आतापर्यंत खरं तर मराठा समाजाने कधी एक नेतृत्व मानलं नाही, पण ते जरांगे पाटलांच्या मागे उभे राहिले, याला काही कारणं आहेत. आज तुम्ही कितीही म्हणा की जरांगे पाटील आत्ता त्यांना उचललं गेलेलं आत्ताचं नेतृत्व आहे, तसं नाही आहे. जरांगे पाटील अगदी विलासराव देशमुख मुख्यमंत्री असल्यापासून जरांगे पाटील विरोध करतायत मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, तेव्हा त्यांचा जोर कमी पडला असेल, तेव्हा तेवढे ते पुढे आले नसतील. यामधल्या अंतरवाली सराटीच्या उपोषणाच्या वेळी जो लाठीचार्ज झाला त्यानंतर जरांगे पाटील आपल्याला नाव कळलं, पण जरांगे पाटील हे आधीपासून मराठा आरक्षणासाठी, मराठा समाजासाठी लढताय. पण तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही त्यांचे कोणतेही मुद्दे बाहेर आणू शकला नाहीत. हे नेतृत्व समाजाला पाहिजे असतं.
आणि सगळ्यात एक मोठा फॅक्टर जो अजून एक महत्त्वाचा आहे ते म्हणजे आत्ता नुकतंच लक्ष्मण हाके असं म्हणाले, जो धोबी आणि नाभिक समाज आहे त्याला SC मध्ये टाका अशी मागणी तुम्ही केलीत आणि त्यावरनं दलित समाज हा तुमच्यावर नाराज झालेला आहे. हे अशा पद्धतीनं जातींचं जे काही राजकारण तुम्ही करताय ना, त्यामुळे मायक्रो लेवलवरचा ओबीसी जो आहे ना तो तुमचं नेतृत्व मानायला तयार नाहीये. आणि या सगळ्याचा परिणाम आज तुम्ही ओबीसींचा चेहरा होऊ पाहताय, आज तुम्ही ओबीसींचं नेतृत्व करू पाहताय आणि त्या दृष्टीनं तुम्ही जी वाटचाल, तुम्हाला कदाचित कोणीतरी अशा पद्धतीनं चालायला लावलंही असेल, कोणीतरी तुमचा बोलवता धनी असेल, पण आपली बुद्धी शाबूत पाहिजे. लक्ष्मण हाके, तुम्ही तुमच्याच पायाने या चक्रव्यूहामध्ये अडकत गेलात आणि तुम्हीच स्वतः अभिमन्यू होऊन बसलेला आहात की आता याच्यातनं आपल्याला बाहेर कसं यायचं आहे. आणि म्हणून आत्ता जो हा सगळा ओबीसी समाजाचा महामोर्चा, एल्गार मोर्चा जो होणार होता त्याच्यावर लक्ष्मण हाके यांचं नाव नव्हतं, फोटो नव्हता. याला याच्या मागची जी कारणं आहेत याला जबाबदार जसं एक प्रस्थापित आणि विस्थापित हा मुद्दा जसा आहे तसं लक्ष्मण हाकेंकडनं घडलेल्या काही चुका, काही विधानं या सुद्धा आहेत. आणि म्हणून लक्ष्मण हाकेंचा अभिमन्यू कोणी करतोय का यापेक्षा लक्ष्मण हाके स्वतःच आपल्या पायांनी या चक्रव्यूहामध्ये अडकत गेलेत असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा.